श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो घरातील देवघर किंवा मंदिर हे खूप महत्त्वाचे असते. त्यात काय ठेवावे किंवा काय ठेवू नये हे खूप महत्त्वाचे असते. जर चुकीच्या वस्तू देवघरात ठेवल्या तर घरात शांतता राहणार नाही, मानसिक ताण व तणाव वाढेल, तसेच आर्थिक प्रगती देखील थांबेल. त्यामुळे देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत ते आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, देवघरात बनलेली मूर्ती किंवा चित्रे ठेवू नये, ते खूप अशुभ मानले जाते. यासोबतच एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नयेत. आपल्या कुलदैवताची एक मूर्ती पुरेशी आहे. जास्त मूर्ती ठेवल्याने होणारे काम बिघडते. याशिवाय अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे लिंग मोठे शिवलिंग ठेवू नये, त्यामुळे घरात नकारात्मकता येते. पंचदेवाची मूर्ती पूजा कक्षात ठेवता येते. गणेश, शिव, विष्णू, दुर्गा आणि सूर्य हे पंचदेव आहेत. त्यासोबतच उग्र स्वरूपाच्या देवाचे चित्रही ठेवू नयेत, ते खूप अशुभ मानले जाते. उदाहरणार्थ माता कालीचे उग्र रूप, हनुमानजीचे उग्र रूप किंवा नटराजाची मूर्ती असल्यास ती काढून टाकावी. पण प्रत्येकाच्या सौम्य स्वरूपाची मूर्ती किंवा चित्र ठेवू शकता. एकापेक्षा जास्त शंख नसावेत. खूप जास्त शंख असणे अशुभ मानले जाते. तुटलेला शंख तर कधीच नसावा. एकापेक्षा अधिक शंख असल्यास त्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करा. सोबतच फाटलेली धार्मिक पुस्तके कधीही देवघरात ठेवू नयेत. देवघरात निर्माल्य म्हणजे शिळी फुले, हार, निरुपयोगी पूजेचे साहित्य ठेवू नये, ते देखील त्वरित काढून टाकले पाहिजे. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पूर्वजांची चित्रे. जर तुम्ही देवी देवतांसह तुमच्या पूर्वजांचे किंवा पूर्वजांचे फोटो ठेवत असाल तर देवी देवतांना राग येऊ शकतो आणि त्यांच्या कोपामुळे घरात अशांतता निर्माण. सोबतच माचीस हे कधीही घराच्या मंदिरात ठेवू नये. माचीस ठेवल्याने घरात भांडणाचे वातावरण निर्माण होते. घरगुती कलहामुळे घरातील शांतता बिघडते. धारदार वस्तू कधीही देवघरात ठेवू नये. चाकू, कात्री यासारख्या कोणत्याही प्रकारची धारदार वस्तू देवघरात ठेवू नका.